आज मी गटारी स्पेशल 10 ते 12 लोकांसाठी मटन मसाला तयार करणार आहे. अगदी खूप हा चविष्ट होतो मटन मसाला. हा भाकरी वड्यांसोबत, तुम्ही कोंबडी वड्यांसोबत खाऊ शकता, खूप छान लागतो चवीला. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी गटारी स्पेशल मटन तयार करणार आहे, मटन मसाला. मटणाचे आपण वेगवेगळे भरपूर प्रकार करतो. चॅनलवर भरपूर मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, मटन लपेटा वगैरे. तर आज मी मटन मसाला तयार करणार आहे. खूप छान चवीला होतो आणि 10 ते 12 लोकांसाठी तयार करणार आहे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी 1.5 किलो मटण आणलेलं आहे आणि हे मटण कापून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी इथे 1 वाटी आलं, लसण, कोथिंबीर आणि एक मिरची असे ही पेस्ट केलेली आहे 1 वाटी, ती आता इथे लावून घेणार आहे मटणला. आणि 1 मोठा चमचा हळद, ते मिक्स करून घ्यायचं आणि 10 ते 15 मिनटं मी फ्रीजरमध्ये ठेवून देणार आहे मॅरिनेशन करण्यासाठी. मटण मॅरिनेशन होते तोपर्यंत मी इथे खोबरं घेतलेलं आहे सुकं, 2 कवड घेतलेले आहेत. तर ते आता भाजून घेणार आहे आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं. मिक्सरला बारीक करताना पाणी वगैरे घालायचं नाही, नुसतंच असं बारीक करून घ्यायचं आहे. आता खोबरं आहे ते मी भाजून घेतलेलं आहे, जास्त पण भाजलेलं नाही. जर तुम्हाला काळा मसाला जास्त करायचा असेल तर जास्त खोबरं भाजून घ्यायचं आहे. हे मीडियमच मी भाजून घेतलेलं आहे खोबरं. आता बारीक करून मिक्सरला एकदम बारीक करणार आहे, कापून घेणार आहे, नंतर मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आता मटण ठेवून फ्रीजमध्ये 10 ते 15 मिनटं झालेली आहेत. मी आता फोडणीला देऊन घेते. आता इथे मी तेल घेतलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. तेल कमीच घेतलेलं आहे कारण का मटणमध्ये जास्त चरबी आहे. जर चरबी असेल तर तेलाचं प्रमाण जरा कमी घ्यायचं आहे, तेल सुटतं म्हणून. आता इथे 2 मोठे कांदे घेतलेले आहेत, साधारण पाव किलो, असे एकदम बारीक उभे चिरून घ्यायचे आहेत. थोडंसं हिंग आणि कांदा आहे तो एकदम कुरकुरीत करायचा आहे, कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
इथे अर्धा वाटी लसण घेतलेलं आहे. लसण वाटणामध्ये पण घेतलेलं म्हणून थोडंसं कमी घेतलेलं आहे लसण आणि तमालपत्र. आणि सतत ढवळत राहायचं आहे. कांदा छान कुरकुरीत होईपर्यंत मटण ह्याच्यामध्ये घालायचं नाही. जर कांदा कुरकुरीत झाला नाही तर मग मटणाची टेस्ट आहे ती बिघडते. म्हणून कांदा हा नेहमी फास्ट फ्लेमवर कुरकुरीतच करून घ्यायचा आहे. एक चमचा हळद घालून घेणार आहे. मटणाला हळद लावलेली म्हणून जरा कमी घ्यायची आहे फोडणीमध्ये. कांदा आहे तो एकदम असा कुरकुरीत झालेला आहे. जोपर्यंत असा कांदा होत नाही तोपर्यंत तुम्ही कोणताही मटणाचा रस्सा, मटणाचा मसाला, काहीही मटणाचा प्रकार करत असाल तर तो कांदा असाच कुरकुरीत झाल्याशिवाय ह्याच्यामध्ये घालायचं नाही फोडणीला मटण. तर मटण आहे ते मी घालून घेते. ढवळून घ्यायचं आहे पूर्ण. सुरुवातीला पाणी वगैरे काही घालायचं नाही, नुसतं ढवळून घ्यायचं आणि वाफेवर पाणी ठेवून देणार आहे. तर ढवळून घेतलेलं आहे मी, वाफेवर पाणी ठेवून देणार आहे आणि गॅसचा फ्लेम फास्ट करायचा आहे. तर ढवळून घेणार आहे. पाणी घातलेलं नव्हतं तरी पण पाणी सुटलेलं आहे. आणि इथे एक बटाटा घालणार आहे. बटाट्याने चव छान लागते म्हणून. जास्त बारीक केलेला नाही बटाटा, मोठाच ठेवलेला आहे. पुन्हा झाकण ठेवून देणार आहे. पाणी घालण्याची गरज नाही, पाणी सुटलेलंच आहे. आणि मटन मसाला तयार करणार आहे. जास्त म्हणजे ग्रेव्ही टाईपच करणार आहे, त्याच्यामुळे पाणी जास्त घालणार नाही. तर इथे मी मसाला घालून घेणार आहे. तर घरगुती मसाला 3 चमच घालणार आहे. 1.5 किलो मटण आहे म्हणून 3 चमच मसाला घालून घेणार आहे. चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. आता मटण आहे ते शिजलेलं आहे आणि जास्त पाणी पण नाही मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. वाफेचंच जास्त पाणी सुटलेलं आहे. तर इथे मटन मसाला घालणार आहे 2 चमच. आणि हे सुक्या खोबऱ्याचं जे वाटण केलेलं आहे नुसतंच, त्याच्यामध्ये पाणी वगैरे काय वापरलेलं नाही. खोबरं घालून घेते.
थोडंसं मी जायफळ खिसून घालणार आहे, चव छान लागते. आणि वरून थोडी कोथिंबीर आणि झाकण ठेवून देणार आहे. पुन्हा जरा खोबरं वगैरे घातलेलं आहे, ते तयार व्हायला पाहिजे म्हणून झाकण ठेवून देणार आहे. मस्तपैकी असा मटन मसाला तयार झालेला आहे. तर मी गॅस बंद करून घेणार आहे. खूप छान झालेला आहे आणि वाससुद्धा छान खमंग येतोय, छान चविष्ट लागतो हा मटन मसाला. आज ही गटारी स्पेशल मटन मसाला तयार केलेला आहे. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.